सगळ्यांना नमस्कार. सर्व आशाताई सध्या आमचे एपिसोड बघत असतील, ताणतणाव व्यवस्थापन कसं करायचं आणि योगाची मदत घेऊन आपण ताणतणावावर कसा विजय मिळवू शकतो याच्यामधल्या आपण छोट्या छोट्या संकल्पना आणि छोटी छोटी तंत्र ही शिकणं आपलं चालू आहे. आज च्या एपिसोडमध्ये मी प्रामुख्यानं श्वास नियंत्रण आणि प्राणधारणा याच्याबद्दल बोलणार आहे. कारण ताणतणाव व्यवस्थापन असं आपण म्हणतो तेव्हा जर आपण श्वासावर आपल्या लक्ष द्यायला जाणीवपूर्वक शिकलो आणि श्वासावर थोडंसं नियंत्रण आपण मिळवू शकलो तर ताणतणावाचं उत्तम उपयोजन होतं असं आपण मानू शकतो किंवा असे अनेक संशोधनानं हे सिद्ध झालेलं आहे. आता पहिल्यांदा ही छोटी संकल्पना आपण बघूया आणि ही खरंच छोटी पण खूप महत्त्वाची संकल्पना आहे, ज्याला प्राणधारणा असं म्हटलं जातं. याच्यामध्ये आपण काय करायचं आहे तर हे तुम्ही करून बघायचं आहे बरं का. म्हणजे हा आजचा आमचा एपिसोड बघून झाल्यानंतर तुम्ही प्रत्यक्षात त्याची कृती करून बघायची आहे आणि आम्हाला कळवायचं आहे की असं श्वासावर लक्ष दिल्यामुळे तुमच्यामध्ये काय काय तुम्हाला बदल जाणवलेला आहे. तर याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, तर आपण डोळे मिटून आपल्या फक्त श्वासाकडं आपण काही मिनटं हे लक्ष द्यायचं आहे. इथे कुठंही श्वासाची गती किंवा त्याचा दर वाढवायचा नाहीये, कमी करायचा नाहीये, असं काहीही अपेक्षित नाहीये. फक्त डोळे मिटायचे आणि आपला श्वास कसा जातोय कसा येतोय याच्याकडे फक्त लक्ष द्यायचं आहे. जसजशी तुमची एकाग्रता वाढत जाते तस तसं तुम्हाला हे लक्षात येईल की तुमच्या श्वासोच्छ्वासाची जी गती आहे ती आपोआप कमी व्हायला लागते आणि ती जवळजवळ प्रत्येक मिनिटाला 5 ते 6 श्वास इतकी कमी होते. नॉर्मली आपण एका मिनिटामध्ये साधारण 15 ते 18 इतके श्वास घेत असतो, पण जसं तुम्ही फक्त श्वासाकडे लक्ष द्यायला लागता तेव्हा ती जवळजवळ 5 ते 6 श्वास एका मिनिटामध्ये प्रत्येक मिनिटाला इतकी कमी होते. आणि मग अशी श्वासाची गती आपली जेव्हा कमी होते ना तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की आपल्या विचारांची संख्या कमी व्हायला सुरुवात होते. बऱ्याचदा आणि योगामध्ये ताणाची जी संकल्पना आहे, ताण म्हणजे विचारांची गतिमानता.
जिथं विचारांची गतिमानता आहे तिथे ताणतणाव हा आलाच. आणि आत्ताचं जे आपलं युग आहे प्रचंड स्पीडमध्ये आपण सगळं काम करतो आहे आणि तेच मूळ कारण आहे आपल्या ताणतणावाला. तर ही विचारांची गती ही कमी करणं हे फार मोठं चॅलेंज आहे. आणि अर्थात योग आणि ताणतणाव असं मी बोलायला लागल्यापासून मी मन मन असा पण शब्द बऱ्याचदा वापरते आहे. आधीच्या एपिसोडमध्ये कदाचित मी हे सांगितलं पण आहे, पण इथे पुन्हा एकदा अधोरेखित करत आहे की मन म्हणजे नेमकं काय आणि मॉडर्न मेडिकल सायन्स म्हणजे आधुनिक विज्ञान आणि योगशास्त्र ह्याच्यामध्ये मनाची कन्सेप्ट, संकल्पना थोडीशी वेगवेगळी आहे बरं का. म्हणजे आधुनिक विज्ञान असं म्हणतं की mind is a functioning of brain cells, म्हणजे मेंदूच्या पेशींचं कार्य म्हणजे मन असं आहे. आणि त्यामुळे जर मेंदू तिथे नसला तर मन पण नाही आहे असं आधुनिक विज्ञान म्हणतं. पण योगशास्त्रामध्ये मनाचा जो काही अभ्यास केलेला आहे किंवा मनाची जी संकल्पना सांगितलेली आहे ती खूप विस्तृत आहे आधुनिक विज्ञानापेक्षा. तर आपल्याकडे मन म्हणजे काय, तर मन म्हणजे विचारांचं गाठोडं आहे असं मानलं गेलेलं आहे. आणि हे विचार कसे आहेत तर व्यक्त आणि अव्यक्त, मॅनिफेस्टेड आणि अनमॅनिफेस्टेड याला आपण मन असं म्हणतो. आणि हे व्यक्त आणि अव्यक्त आहे. आणि त्या अव्यक्त मनामध्ये काय काय आपण दडवून भरून ठासून भरलेलं आहे ते आपल्याला सुद्धा माहिती नाहीये. आणि ह्या अशा अव्यक्त विचारांचाच आपल्याला बऱ्याचदा जास्त त्रास होतो. म्हणजे उदाहरणार्थ आत्ता मी तुमच्याशी बोलते आहे, बरोबर आहे, आणि छान माहिती सांगतायत मॅडमना सगळी माहिती आहे असं तुम्हाला वाटत असेल, पण ॲट the same time अव्यक्त विचार पण माझ्या मनात चालू आहेत, बरोबर आहे. म्हणजे आता आम्ही ह्या एपिसोड सगळे तुमच्यासाठी घेऊन येतोय, पण ते तुम्हाला आवडतायत की नाही असं पण आम्हाला एक विचार at the back of mind आमच्या असतो, बरं का. तर असे व्यक्त आणि अव्यक्त विचार सतत आपले चालू असतात. आणि समुद्राच्या लाटा तुम्ही बघितलेल्या आहेत, कधी कधी त्या अगदी घनघोर मोठ्या लाटा येतात, समुद्र खवळलाय असं आपण म्हणतो. म्हणजे तशीच आपल्या मनाची स्थिती बऱ्याचदा असते. आपण रागावलेले, संतापलेले, चिडलेले, आरडाओरड करणारे असे असतो. आणि काही वेळा आपलं मन अतिशय शांत असतं, सावकाश एखादा एखादा विचार येत असतो, मन आनंदी असतं, शांत चेहरा असतो, समाधान चेहऱ्यावर असतं, असं सगळं असतं. तसाच समुद्र पण शांत असतो. तर या मनाच्या चित्तवृत्ती असतात. आणि ताणतणावामध्ये ही विचार म्हणजे ताणतणावाचं व्यवस्थापन असं आपण म्हणतो, तर त्याचा तो उद्देश, मुख्य उद्देश काय आहे तर आपली विचारांची संख्या कमी करणे. आणि आत्ता मी प्राणधारणेबद्दल बोलते आहे. जसजसं आपल्या श्वासाची गती कमी होते त्यामुळे विचारांची संख्या आपोआप कमी होते. आणि मग अशी विचारांची संख्या कमी झाली की काय होतं तर आपोआपच मेंदूकडे जाणारा जो इम्पल्स किंवा आवेग आहे तो आपोआप कमी होतो आणि मग मेंटल डिस्टर्बन्स काय असतो आपल्या मनामध्ये तो अतिशय कमी होतो. It reduces the mental disturbance and resulting in reduced sympathetic activity. आपण जेव्हा खूप विचार करत असतो, गडबडीत असतो, ताणात असतो, तेव्हा सिम्पथेटिक ॲक्टिव्हिटी आपली चालू असते. पण जसजसं आपण शांत होत जातो तसं काय होतं तर सिम्पथेटिक ॲक्टिव्हिटी जेव्हा चालू असते तेव्हा अननेसेसरी आपले सगळे अवयव कामाला लावलेले असतात आपण, लक्षात येतंय. आणि ॲड्रेनलिन नावाचं जे स्त्राव आहे तो प्रचंड पाझरत असतो आणि त्याच्यामुळे आपल्याला ताण येतो. जसजशी ही सिम्पथेटिक सिस्टीम आपली रेड्यूस होते, कमी होत जाते, तस तसं ॲड्रेनलिन जे पाझरणार आहे त्याचं सिक्रिशन सुद्धा कमी होऊन जातं. आणि ॲड्रेनलिनचं सिक्रिशन जेव्हा कमी होतं तेव्हा काय होतं तर आपले जे वेगवेगळे आत्ता मी म्हटलं ज्या अवयवांना उगीचच आपण कामाला लावलेलं असतं आणि क्रिया प्रतिक्रियेमध्ये ते वेळ घालवत असतात आणि थकवा येत असतो एक प्रकारचा आपल्या शरीराच्या सगळ्या अवयवांना. जेव्हा आपल्या विचारांची संख्या कमी होते तेव्हा काय होतं, आपोआप आपले हॅपी हार्मोन्स पाझरायला लागतात, पॅरासिम्पथेटिक सिस्टीम आपली ॲक्टिवेट होते आणि त्याच्यामुळे मन शांत झालं, मनातल्या विचारांची गर्दी कमी झाली की ॲटोमॅटिकली आपली निर्णय शक्ती ही आपली वाढली जाते, गोंधळलेली स्थिती कमी होते, कन्फ्युजन जातं, त्याच्यामुळे क्लॅरिटी ऑफ थॉट येते आणि क्लॅरिटी ऑफ थॉट आल्यामुळे आपली जी क्षमता आहे इम्प्रूव्ड एफिशियन्सीचा आपल्याला अनुभव येतो. लक्षात आलं? त्यामुळं प्राणधारणा ही जी कन्सेप्ट आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. आता ह्याच्यानंतर आपण थोडंसं असं बघूयात. मी आत्ता म्हटलं की श्वास नियंत्रित आपण करू शकलो तर ताणतणाव व्यवस्थापन हे आपण उत्तमपणे करू शकतो. त्यामुळं आपला प्राण, आपला श्वास हे एक माध्यम आहे ताणतणावावर विजय मिळवण्यासाठी. त्यामुळं सुरुवातीला थोडंसं एका मिनिटामध्ये आपण श्वसन प्रक्रियेबद्दल बोलूयात आणि मग श्वसनाच्या गतीनुसार आपल्याला काही एक्झरसाइज करता येत आहेत का असं आपण बघणार आहोत. तर श्वसन प्रक्रिया असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा त्याच्यात प्रमुख दोन प्रक्रिया आहेत, ह्या सगळ्यांना माहिती आहेत. एक म्हणजे श्वास घेणे आणि श्वास सोडणे. योगाभ्यासामध्ये ह्याच कृतीला म्हणजे जेव्हा आपण श्वास घेत असतो तेव्हा त्याला पूरक असा शब्द आहे आणि श्वास आपण जेव्हा सोडतो तेव्हा त्याला रेचक असं म्हणतात. म्हणजे पूरक आणि रेचक अशा माध्यमातून ही श्वसन प्रक्रिया आपली चालू असते.
मनुष्याच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत अखंड चालणाऱ्या अशा ह्या गतिमान क्रिया आहेत. हे तुम्हाला काही वेगळं सांगायला नकोय. आणि आशा वर्कर सगळ्या ज्या क्षेत्रामध्ये हेल्थ, आरोग्याशी रिलेटेड काम करतात, त्यामुळे त्यांना तर ह्याची निश्चितच माहिती आहे. आणि आपली श्वसनाची जी गती आहे त्या गतीनुसार त्याचे तीन प्रकार पडलेले आहेत. कोणताही विशेष प्रयत्न न करता नैसर्गिकपणे आपलं जे नेहमीचं चालू असलेलं श्वसन आहे त्याला संथ श्वसन असं म्हटलं जातं. लक्षात आलंय? मी दीर्घ श्वसन शब्द वापरलेला नाही. जे नेहमीचं म्हणजे तुम्ही थोडंसं शांत बसल्यानंतर एका ठराविक पद्धतीनं श्वास येतोय जातोय, जी काही नैसर्गिक क्रिया तुम्ही अनुभवताय त्याला संथ श्वसन असं म्हटलं जातं. आणि नंतर मग विशेष प्रयत्न तुम्ही काही करता आणि आपल्या श्वसनाची गती आपण कमीत कमी करण्याचा जर प्रयत्न केला तर जे काही श्वसन होतं त्याला दीर्घ श्वसन असं म्हटलं जातं. दीर्घ श्वसनाबद्दल मी पुढे बोलणारच आहे, पण गतीनुसार आधी हे तीन प्रकार आपण समजून घेऊया. तीनही प्रकारांचं महत्त्व योगाभ्यासामध्ये वेगवेगळं सांगितलेलं आहे आणि ताणतणाव व्यवस्थापनासाठी या तिन्हीची माहिती असणं आपल्याला खूप महत्त्वाचं आहे. नंतर प्रयत्नपूर्वक जेव्हा आपण गती वाढवून जे श्वसन करतो त्याला जलद श्वसन असं म्हटलं जातं. आणि एकंदरीतच ही श्वसन प्रक्रिया जेव्हा मी बोलते आहे तेव्हा योगाभ्यासामध्ये उदर श्वसनाला फार महत्त्व आहे. आता तुम्ही म्हणाल उदर श्वसन म्हणजे काय? तर उदर श्वसन म्हणजे काय? तुम्ही एखाद्या फुग्यामध्ये हवा भरता, बरोबर आहे? फुग्यात हवा भरतो तेव्हा फुगा फुगतो, बरोबर आहे? मग जेव्हा आपण श्वास भरून घेतो तेव्हा आपलं पोट काय होणार आहे? फुगणार आहे. म्हणजे श्वास आत घेताना पोट आपलं बाहेरच्या बाजूला यायला पाहिजे, फुगायला पाहिजे. आणि श्वास जेव्हा सगळा आपण सोडून देतो तेव्हा आपलं पोट खूप आतमध्ये किंवा खपाटीला जाणं असं अपेक्षित आहे. आता आपण ह्या तीन गती बघितलेल्या आहेत श्वासाचे किंवा तीन प्रकार बघितलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये आता मी तुम्हाला एक छोटासा एक्झरसाइज सांगणार आहे, ज्याला आपण समकाल दीर्घ श्वसन. कारण आत्ता मी जसं म्हटलं प्राणधारणेमध्ये आपण असं बघितलं की आपण श्वासावर लक्ष केंद्रित करायला लागल्यानंतरच आपल्या श्वासाची गती कमी व्हायला सुरुवात होते. आणि श्वासाची गती जर कमी करू शकलो आपण तर आपली पॅरासिम्पॅथेटिक सिस्टीम ॲक्टिवेट व्हायला, आपला ताणतणाव जायला आपल्याला खूप मदत होते. मग असा जाणीवपूर्वक जर आपण दिवसातनं प्रयत्न केला, प्रयत्नपूर्वक लक्षात ठेवून जर आपण दीर्घ श्वसनाची प्रॅक्टिस केली तर सोन्याहून पिवळं, बरोबर आहे. म्हणजे नेहमीचा श्वासावर लक्ष केंद्रित करणं हा पहिला टप्पा झाला आणि नंतर जाणीवपूर्वक श्वासाची गती कमी करणं हा दुसरा टप्पा झाला. आता समकाल दीर्घ श्वसन म्हणजे काय हे आपण पाहूया आणि त्याचे 3 प्रकार सुद्धा आपण पाहणार आहोत. ते तुम्ही करून बघा आणि नंतर आम्हाला जरूर कॉमेंट बॉक्समध्ये आपण कळवायचं आहे की असं दीर्घ श्वसन जाणीवपूर्वक तुम्ही केलं तर तुम्हाला काय फरक जाणवलेला आहे. तर आता पहिल्यांदा आपण काय करणार आहोत, समकाल दीर्घ श्वसन म्हणजे काय, तर श्वास घेणं आणि सोडणं हे आपण समसमान ठेवणार आहोत. मग आता उदाहरणार्थ आपण एक्झरसाइज करताना असं बघूया की 1 ते 4 अंक मोजून आपण श्वास, म्हणजे मोजत मोजत 1 ते 4 अंकामध्ये आपण श्वास घेणार आहोत आणि 4 ते 1 म्हणजे पुन्हा 4 आकडे मोजतच आपण हा श्वास सोडणार आहोत. म्हणजे 1 ते 4 मध्ये श्वास घ्यायचा आणि 4 ते 1 मध्ये श्वास सोडायचा, म्हणजे दोन्ही अंक हे समसमान आहेत आणि तशी पहिल्यांदा प्रॅक्टिस करायची. कारण काही जणांच्या बाबतीत असंही असण्याची शक्यता आहे की श्वास भरपूर घेताय पण पटकन सोडून टाकताय, तर तसं योगाभ्यासामध्ये अपेक्षित नाहीये, म्हणजे ते चुकतंय आपलं काहीतरी. तर योगाभ्यास करताना हे आवर्जून सांगितलेलं आहे की आत येणाऱ्या श्वासापेक्षा बाहेर जाणारा श्वास जो आहे त्याची गती कमी पाहिजे, हळूहळू सोडायचा आहे. लक्षात आलं? म्हणून छोटासा एक्झरसाइज आपण करूयात. सगळ्यांनी छान मांडी घालून बसायचंय किंवा ज्यांना मांडी घालून बसणं शक्य नाहीये, म्हणजे अगदी तुम्ही ऑफिसमध्ये आशाताई असलात, खुर्चीत बसला असाल, थोडासा वेळ मोकळा आहे असं जर तुम्हाला लक्षात आलं तर असं समकाल दीर्घ श्वसन, आणि इथे कुठे मोठ्यांदा आकडे मोजण्याची गरज नाहीये, म्हणजे सगळ्यांनी विचारायला आणि आपण लाजायला असं काही व्हायला नको आहे, तर मनातल्या मनात तुम्ही आकडे मोजू शकता आणि असं समकाल दीर्घ श्वसन तुम्ही करू शकता. तर सगळ्यांनी ताठ बसायचं आहे. आपल्या पाठीचा कणा, आपली मान आणि आपलं मस्तक हे सरळ एका रेषेमध्ये पाहिजे. कारण मागच्या काही एपिसोडमध्ये कदाचित मी हे सांगितलं होतं की आपल्या शरीरामध्ये जी ऊर्जा वाहत असते आणि आपण आत्ता प्राणमय कोशाबद्दल पण माहिती घेतली, बरोबर आहे. तर हे ऊर्जा शरीर असतंय, शरीरामधलं जे सगळं चैतन्य आहे ते पाठीच्या कण्यामधून वाहत असतं असं आपल्याला मान्यता आहे. जर तुम्ही असं पोक काढून बसलात किंवा वाकून बसलात तर त्या चैतन्याच्या प्रवाहाला, ऊर्जा प्रवाहाला आपण अडथळा निर्माण करत असतो. म्हणून कधीही बसताना लक्षात ठेवा की ताठ बसायचं आणि ताठ बसल्यानंतर हे जे खांदे आहेत ते थोडेसे असे रोल करून जर तुम्ही मागच्या बाजूला केलं तर फुफ्फुसाला जास्त जागा मिळते आणि तुम्ही जे श्वासात ऑक्सिजन आत घेणार आहे तर त्या ऑक्सिजनचं प्रमाण जास्त वाढतं आणि एका पेशीला अगदी एक कणभर ऑक्सिजन वाढला तरीसुद्धा त्या पेशीचं कार्य सुधारायला फार मदत होते. आणि तुम्हाला मी आधी पण सांगितलेलं आहे की एखादी व्याधी जेव्हा तुम्हाला होते ना, तेव्हा ती व्याधी ही आपल्या शरीराच्या एका पेशीपासून सुरू झालेली असते, सुरू होते. सो अशा एका पेशीला जर एक कणभर जरी ऑक्सिजन जास्त मिळाला तरी त्या व्याधीतून बरं व्हायला तिला खूप मदत होते. लक्षात येत आहे? म्हणून असं आपण ताठ बसलेलो आहे. आपले जे हात आहेत त्याची मुद्रा आपण ध्यान मुद्रा किंवा चिन मुद्रा असं म्हणतात. ती कशी करायची, तर हे जे आपले हात आहेत त्याचा अंगठा आणि पहिलं बोट हे दोन्ही एकमेकांना स्पर्श केलेला आहे. कुठे मी दाब देत नाही, हलकासा स्पर्श केलेला आहे. आणि हे दोन्ही हात आपण मांडीवर ठेवतो आहे आणि ते गुडघ्याच्या बाजूला न ठेवता थोडं मांडीच्या बाजूला शरीराला लागून जर हे दोन्ही हात ठेवलं तर आपला छातीचा जो एरिया आहे तो वाढतो, आपल्याला फुफ्फुसांना जास्त जागा मिळते ऑक्सिजन घेण्यासाठी. सो आपण असं ताठ बसायचं आहे. आणि यानंतर आपण काय करणार आहे, मी 1 ते 4 अंक मोजणार आहे. त्या 1 ते 4 अंकामध्ये आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि 1 ते 4 ते 1 मध्ये आपल्याला श्वास सोडायचा आहे. सगळ्यांनी तयार व्हायचं आहे. श्वास घ्या, 1 2 3 4, सोडा, 4 3 2 1, घ्या, 1 2 3 4, सोडा, 4 3 2 1. शेवटचं आवर्तन करूया. श्वास घ्या, 1 2 3 4, सोडा, 4 3 2 1. रिलॅक्स. आता ह्याच्यामध्ये आपण काय केलं तर समकाल म्हणजे 1 ते 4 मध्येच श्वास घेतला आणि 1 ते 4 मध्येच सोडला. आपला प्रयत्न असा असला पाहिजे की श्वासाचे जे घेण्याचे अंक आहेत त्याच्यापेक्षा जास्त अंक श्वास सोडताना आपल्याला मोजता आले पाहिजेत. म्हणून आता पुढच्या आवर्तनामध्ये आपण असा प्रयत्न करणार आहोत की 1 ते 4 मध्ये आपण श्वास घेणार आहोत आणि 6 ते 1 मध्ये आपण श्वास सोडणार आहोत. म्हणजे 2 अंक जर आपण जास्त वाढवलेत म्हणजे सावकाश श्वास सोडणार आहोत. आणि त्यानंतर आपण 1 ते 4 मध्ये घेणार आहोत. आयडियली ही संख्या जर आपण दुप्पट करू शकलो तर ते जास्त चांगलं मानलं जातं, म्हणून तसा प्रयत्न आपण करायचा आहे. म्हणजे तिसऱ्या भागामध्ये आपण काय करणार आहोत, तर 1 ते 4 मध्ये श्वास घ्यायचा आणि 8 ते 1 मध्ये सोडायचा. हे थोडंसं अवघड आहे किंवा 1 ते 4 मध्ये सोडणं पण काही जणांना अवघड गेलं असेल, पण हळूहळू जसजसा तुमचा रियाज वाढेल, रोज प्रॅक्टिस कराल तुम्ही जाणीवपूर्वक, त्या संवेदनांना जागृत ठेवाल, तेव्हा तुम्हाला असं श्वास घेणं सोडणं आपसूक जमायला लागेल. आणि मग पुढे प्राणायाम ज्याला म्हणतो आपण योगाभ्यासामध्ये, तो प्राणायाम तुम्हाला उत्तम जमायला लागेल. प्राणायामाचे पण काही प्रकार आपण ताणतणाव व्यवस्थापनासाठी बघणार आहोत. आता आपण दुसऱ्या आवर्तनात काय करणार आहे, तर 4 अंकामध्ये श्वास घेणार आहोत आणि 6 ते 1 म्हणजे 6 आकड्यामध्ये तो आपण सोडणार आहे. म्हणजे आता गती आणखीन कमी केलेली आहे आपण आणि त्याप्रमाणे श्वास घेणार आणि सोडणार आहे. सगळ्यांनी तयार व्हायचं आहे. ताठ बसलेलो आहे आपण, पाठीचा कणा, मान, मस्तक हे सगळं आपण एका सरळ रेषेत ठेवलेलं आहे. डोळे अलगद मिटलेले आहेत आणि हात आपले चिन्मुद्रेमध्ये मांडीवर आहेत. श्वास घ्या, 1 2 3 4, सोडा, 6 5 4 3 2 1. घ्या, 1 2 3 4, सोडा, 6 5 4 3 2 1. शेवटचं आवर्तन करूयात आपण. सगळ्यांनी तयार व्हायचं आहे. श्वास घ्या, 1 2 3 4, सोडा, 6 5 4 3 2 1. रिलॅक्स. यानंतर तिसऱ्या भागामध्ये आपण काय करणार आहोत, तर 1 ते 4 मध्ये आपण श्वास घेणार आहोत आणि 1 ते 8 मध्ये, म्हणजे मी उलटं मोजणार आहे, 8 ते 1 मध्ये इतका सावकाश श्वास सोडण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि अशी आवर्तनं तुम्ही जाणीवपूर्वक कार्यालयात असताना किंवा घरामध्ये काही काम, भाजी निवडत बसलाय, टीव्ही बघत बसलाय, गप्पा मारताय, तरीसुद्धा गप्पा मारताना तुम्हाला असा श्वास घेणं सोडणं जमणार नाही, पण तुम्ही शांत बसून एखादं काम करता आहात, पुस्तक वाचता आहात, तरीसुद्धा असं जाणीवपूर्वक दीर्घ श्वसन तुम्ही करायला लागला तर तुम्हाला लक्षात येईल की एक असीम नीरव शांतता हळूहळू तुम्हाला अनुभवायला यायला लागेल. कारण विचारांची गर्दी, विचारांचा स्पीड हा दीर्घ श्वसनामुळे कमी झाला आहे आणि आपली पॅरासिम्पॅथेटिक सिस्टीम ही पुन्हा पुन्हा जाणीवपूर्वक आपण ॲक्टिवेट करत आहोत असं तुमच्या लक्षात येईल. आता तिसऱ्या भागामध्ये 1 ते 4 आणि 8 ते 1 याच्यासाठी सगळ्यांनी तयार व्हायचं आहे.
श्वास घ्या. 1, 2, 3, 4, सोडा. 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. घ्या. 1, 2, 3, 4, सोडा. 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. शेवटचं आवर्तन करूयात. श्वास घ्या. 1, 2, 3, 4, सोडा. 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. रिलॅक्स. अशा पद्धतीनं प्राणधारणा आणि समकाल दीर्घ श्वसन किंवा दीर्घ श्वसनाचा जर तुम्ही वारंवार जाणीवपूर्वक रियाज केला, त्याची प्रॅक्टिस केली, तर काही दिवसातच तुम्हाला असं लक्षात येईल की आपोआप विचारांची संख्या कमी होऊन एक मनाला आश्वासक असा निवांतपणा, संथपणा, स्वस्थपणा हा मिळतो आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की सर्व आशा तुम्ही आपल्या श्वासावर नियंत्रण करण्याची ही छोटी छोटी तंत्र नक्कीच आत्मसात कराल आणि हे ते कृतीत उतरवाल. यासाठी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देते आणि आजच्या एपिसोडला इथेच आम्ही थांबत आहोत. धन्यवाद.